अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. दत्त जयंतीनिमित्त सगळीकडे गुरुचरित्र पारायण चालू आहे आणि त्याची सांगता ही आपल्याला आठव्या दिवशी करायची आहे. तर सातव्या दिवशी हे पूर्णपणे आपलं गुरुचरित्र वाचायचं पूर्ण झालं पाहिजे. म्हणजे साधारण
आपले सातव्या दिवशी हे 44 ते 53 अध्याय आहे, तर ते आपले 53 अध्याय हे सातव्या दिवशीच पूर्ण व्हायला हवेत. तर आठव्या दिवशी आपल्याला फक्त सांगता करायची आहे, तर त्याची म्हणजे समाप्ती करायची आहे. तर या दिवशी आपल्याला साधारण किती नैवेद्य बनवायचे किंवा आपल्याला आजच्या दिवशी आठव्या दिवशी काय काय करायचं आहे ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिले हा video सातव्या दिवसाचा आहे. तर सातव्या दिवशी मी सगळी जी काय आपले साधारण 9 अध्याय होते 44 ते 53, तर ते पूर्ण मी कंप्लीट केले आणि ब्रह्म मुहूर्तावरतीच केलेले, कारण मी जेवढे पारायण केले आणि ते खूप सुंदर सुंदर अनुभव आलेले आहे. आणि या गुरुचरित्राच्या पारायणामध्येही मला खूप सुंदर एक अनुभव आलेला आहे. तर मी तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त सांगता कशी करायची आहे तर ते बघणार आहोत.
सातव्या दिवशी अध्याय पूर्ण कंप्लीट करायचे आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, जे की आपण 7 दिवस कंटिन्यू केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि आपण जो काही भाजीपोळीचा नैवेद्य दाखवत होतो, एक धान्य बनवत होतो आणि तेच आपण खात होतो, जसं की गहू किंवा मग कोणी ज्वारी बाजरी जे काही असेल ते, तेच धान्य आपल्याला सातव्या दिवशी खायचं आहे. तर आठव्या दिवशी दुसऱ्या दिवशी तर साधारण आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे असतात.
ओम दत्ताय वर्ण
तर एक म्हणजे स्वामी महाराजांना, एक दत्त महाराजांना, एक कुलदेवतेला आणि दुसरा जो आहे तो म्हणजे आपला ग्रंथासाठी.
खंडाय त्रैलोक्यपाल श्री स्वामी
तर असे आपल्याला 4 नैवेद्य बनवायचे आहे. तर ते 4 नैवेद्य बनवताना त्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही पदार्थ बनवू शकता, असं काही नाही की तुम्हाला जर यथाशक्ती आपली जेवढी इच्छा असेल ना त्यानुसार आपण हा नैवेद्य बनवू शकतो. तुम्ही साधी साखर जरी देवाला ठेवली 4 देवांना तरी देव ही आपली सेवा ही रुजू करता आणि ते आनंदाने स्वीकार करत असतात. ते आपल्याकडून काहीही मागत नाही, फक्त आपण जी काही सेवा करतो ना तर ती पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावेने करावे, त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आपण देवाकडे मागत असतो, देव आपल्याकडून कधीही काही घेत नाही. तर देवाला सेवाच खूप महत्त्वाची आहे. तर या दिवशी शक्यतो ना म्हणजे आपण आपल्या इच्छेनुसार करत असतो ह्या सेवा. तर महाराजांना जे काही आपण 7 दिवसाचं पारायण केलं तर 8व्या दिवशी घेवड्याच्या शेंगा, आता बऱ्याच ठिकाणी दुसरं काहीतरी अजून एक नाव आहे त्या शेंगांना, तर वालाच्या शेंगाची भाजी केली जाते, वरण भात चपाती आणि एक गोड पदार्थ म्हणून शिरा म्हणा किंवा जिलेबी किंवा श्रीखंड, असं तुम्हाला जे काही पदार्थ आवडतात किंवा तुम्हाला बनवता येईल यथाशक्ती त्यानुसार तुम्ही बनवू शकता. तर बघा साधारण म्हणजे हे गुरुचरित्राचं पारायण जे होतं तर ते माझं बरोबर शेवटच्या दिवशी 6:30 वाजता सगळं माझं पारायण हे कंप्लीट झालं होतं. आणि खरं तुम्हाला सांगू का की मला खूप सुंदर गेले होते आणि एक वेगळा अनुभव येत होता. तर हा आहे 8व्या दिवसाचा. तर 8व्या दिवशी मी छान असं वरण भात भाजी घेवड्याच्या शेंगा आणि शिरा नैवेद्यासाठी बनवला होता. तर आजच्या दिवशी बरेच जण काय करतात की एखाद्या जोडप्याला किंवा मुलांना, छोट्या मुलांना किंवा जे आपण म्हणतो ना की अन्नदान हे श्रेष्ठ दान, तसं या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवू घालू शकता. परंतु मी फक्त हे 4 नैवेद्य बनवलेले आहे आणि घरातील जेवढे व्यक्ती आहेत त्या व्यक्तींसाठीच आजचा हा प्रसाद होता. आणि जे काही 4 नैवेद्य आपण बनवलेले आहेत त्यातील ग्रंथाचा जो नैवेद्य आहे तर तो गाईला द्यावा. आता बऱ्याच ठिकाणी शहरात गाय नाही, तर अशा वेळेस मग आपण स्वतः खाल्ला तरी चालतो. मग आजच्या दिवशी तुम्ही भाजी भाकर जे काही असेल तेही तुम्ही खाऊ शकता. म्हणजे इथून 8व्या दिवसापासून तुम्हाला जे वेगवेगळे प्रकार असेल, बाहेरचंही खायचं असेल तर तुम्ही आजच्या दिवशी खाऊ शकता. आता तुम्ही जर जोडप्याला जर जेवू घालणार असाल तर त्या व्यक्तीला तुम्ही यथाशक्ती काहीतरी दान द्यावा. आता एखादी
स्त्रीला तुम्ही जेवणासाठी बोलवलं असेल तर तिची ओटी भरून मग तुम्ही खणा नारळाने ओटी भरा किंवा मग तुम्ही यथाशक्ती दानही करू शकता.
आपल्या पोथीला जो काही पहिला कपडा होता तर तो काढून टाकायचा 8व्या दिवशी आणि नवीन एखादा कोरा किंवा मग एखादा ब्लाऊज पीस असेल तर त्या ब्लाऊज पीसमध्ये ते ग्रंथ व्यवस्थित झाकून व्यवस्थित तुम्ही तो नेहमी जिथे ठेवता त्या ठिकाणी तो ठेवून द्यायचा. फक्त जुना कपडा त्या ग्रंथाला ठेवायचा नाहीये. आणि आपण जे ग्रंथ ठेवला होता किंवा आपण तो पूजा मांडणी केली होती तर तिथे आपण जे काही नारळ ठेवलं होतं, जर नारळ जर खराब जर झाला असेल तर ते पाण्यामध्ये विसर्जन करा. कारण असं नारळ म्हणजे जे काही आपले बाहेरचे जे काही विघ्न येणार असतील भविष्यात किंवा आलेले होते तर ते सगळे ते नारळावरती येऊन पडतात. तर अशा वेळेस ते नारळ हे खराब होतं, तडकतं किंवा त्यातून पाणी गळतं. तर अशा वेळेस ते नारळ आपण वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करायचं आहे, इकडे तिकडे टाकायचं नाही. आणि मग जर नारळ जर चांगला असेल ते तर मग ते तुम्ही घरामध्ये फोडून आपल्या घरातल्याच व्यक्तींनी तो प्रसाद हा घ्यायचा असता किंवा मग तुम्ही त्या नारळाचा एखादा गोड पदार्थ बनवूनही घरातल्या व्यक्तींनी खाऊ शकता. आता तो दिवा जोपर्यंत आपला अखंडित आपण दिवा लावलेला आहे तर तो दिवा जोपर्यंत चालतोय ना तोपर्यंत तो तसाच चालू ठेवायचा आहे. त्यामधलं तेल काढून घ्यायचं नाही किंवा तो दिवा हा उचलायचा नाही. आपण जसं म्हणतो ना, जोपर्यंत आपली पूजा मांडणी आपण जरी उचलली तर त्या ठिकाणी आपण झाडू लगेच मारत नाही किंवा तिथली आवरावर करून घेत नाही. तर जोपर्यंत आपण दिवा आपला चालतोय ना तर शेवटपर्यंत म्हणजे तेल संपेपर्यंत आपण तो दिवा तिथेच ठेवायचा आहे आणि बाकीचं सगळं आपण सामान तिथलं उचलून घ्यायचं आहे. तर आता आपलं तिथे गणपतीची स्थापना केलेली होती तर त्या आपण सुपारीचं पाण्यामध्ये विसर्जन तुम्ही करून देऊ शकता. अशा प्रकारे आपली सांगता ही आपल्याला करायची आहे. तर आजच्या दिवशी तुम्हाला जर काही दानधर्म करायचा असेल तर ते दानधर्मही करू शकता किंवा तुम्ही घरी तुम्हाला जर शक्य नसेल काही कारणास्तव तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्येही दानधर्म हे करू शकता. तुम्ही जे काही सेवा केलेली आहे तर ती सेवा केली आहे तर ती स्वामींना सांगा की माझ्याकडून जे काही शब्द चुकीचे झाले असेल किंवा मग माझ्याकडून जी काही चुकीची सेवा झाली असेल, कळत नकळत माणसाकडून बऱ्याचशा अशा गोष्टी असतात त्या आपल्याला लक्षात येत नाहीत आणि त्याची चुकी होऊन जात असते. तर अशा वेळेस आपल्याकडून पोथी वाचनामध्ये किंवा एखादी सेवा राहून गेली असेल तर त्याबद्दल आपण क्षमा नक्की मागा आणि आपली जी काही सेवा आहे ती दत्त महाराजांसमोर आणि स्वामींच्या चरणी रुजू करा. आणि अशा प्रकारे ही आजचा हा video आहे. तर तुम्हाला आजचा video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.